संतोष देशमुख हत्या प्रकरणातील संशयित मुख्य मास्टरमाइंड सूत्रधार वाल्मिक कराड अखेर पोलिसांना शरण. बीड जिल्ह्यातील सरपंच हत्या प्रकरणावरून राज्यातील वातावरण तापलं असून देशमुख कुटुंबियांच्या न्यायासाठी सर्वच वर्गातून मागणी केली जाते. राज्य सरकारनंही आदेश दिल्यानंतर सीआयडीकडून गतीनं तपास सुरू आहे. त्यातच आज बीडमधील खंडणी प्रकरणातील आरोपी आणि संतोष देशमुख प्रकरणाचा मास्टरमाइंड असल्याचा आरोप असलेल्या वाल्मिक कराडनं आज सीआयडी पोलिसांसमोर शरणागती पत्करली असून सीआयडीनं त्याला अटकही केली आहे. पुणे सीआयडी कार्यालयात वाल्मिक कराडची प्राथमिक चौकशी केल्यानंतर पुढील तपासणीसाठी बीड सीआयडीचे डीवायएसपी आहेत. या गुन्ह्याचा तपास करतात त्यांच्याकडे कराडची रवानगी करण्यात आली आहे. या अटकेनंतर प्रथमच सीआयडीचे पोलीस उपमहानिरीक्षक सारंग आव्हाड यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे. वाल्मिक कराड पोलिसांना शरण आल्यानंतर पोलिसांच्या भूमिकेवर संशय व्यक्त होतोय. तसेच मंत्री धनंजय मुंडेंकडून वाल्मिक कराडला पाठीशी घातला जात असल्याचा आरोपही विरोधकांकडून केला जातोय. कारण वाल्मिक कराडनं शरणागती पत्करण्यापूर्वी एका व्हिडिओच्या माध्यमातून आपली बाजू मांडली असून स्वतःच्या खासगी कारनं तो सीआयडी कार्यालयात हजर झाल्याचं पाहायला मिळाले. त्यामुळे पोलिसांना तो फरार असताना सापडला कसा नाही असा प्रश्न विरोधकांकडून उपस्थित केला जातोय. आता सीआयडी पोलिसांनी प्रथमच याबाबत माहिती दिली. आज सकाळी सुमारे साडेबाराच्या दरम्यान केस पोलीस स्टेशन बीड जिल्ह्यातील त्यांच्यातल्या एफ आय आर नंबर सहाशे अडतीस ओब्लिक दोन हजार चोवीसच्या मधील आरोपी वाल्मिक कराड हा स्वतःहून सीआयडी मुख्यालयात हजर झालेला आहे. त्याला सीआयडी पुणे यांनी ताब्यात घेतला असून त्याची चौकशी करून त्याला बीडकडे रवाना करण्यात आलंय. Power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.